श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अनेक व्रतांमध्ये हरतालिका व्रत हे श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून कुमारिकांनी मनासारखा पती लाभावा व सौभाग्यवतीने पतीला उदंड आयुष्य लाभावं म्हणून हे व्रत करायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची साधी सोपी पूजा कशी करावी याबाबत बघणार आहोत. त्याचबरोबर ज्यांच्याकडे वाळू नसेल किंवा तुमच्याकडे वाळू नसेल तर आपण कशा प्रकारे शिवलिंग तयार करायचं आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तांदूळाने देखील आपण बनवू शकतो आणि नंतर या तांदळाचं काय करायचं, त्या तांदळाला शिवलिंगाप्रमाणे कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं, या दिवशी पार्थिव शिवलिंग बनवलं जातं. तर हे शिवलिंग बनवण्यासाठी तुमच्याकडे वाळू नसेल तर ते आपण कसं करावं, तर ते शिवलिंग आपण तांदूळाने देखील बनवू शकतो. आणि नंतर त्या तांदळाचं काय करायचं, तर त्या तांदळाला शिवलिंगाप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे हरतालिकेसाठी जे साहित्य लागणार आहे ते सर्वांनाच माहीत आहे, तरी पण सांगते. पूजा मांडणी, चौरंग, पाट, वस्त्रमाळ, कापसाचं एक वस्त्रमाळ, पांढरी असावी, 2 हळद कुंकू लावलेली असावी. पांढरी वस्त्रमाळ शिवलिंगाला अर्पण करायची आहे आणि 2 हळद कुंकूयुक्त वस्त्रमाळ ही आपल्याला सखी पार्वतीला अर्पण करायची आहे. तुपात भिजवलेली फुलवात, निरांजन हवं आहे. 2 लांब वाती जोडून आपल्याला तेलामध्ये लावून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. तो आपल्याला पाहिजे. आपण दीपपूजन करणार आहोत. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण ही पूजा करणार आहोत. विड्याची पाने लागणार आहेत, पण माझ्याकडे या व्हिडिओमध्ये मी जे दाखवत आहे त्यामध्ये विड्याची पानं मला उपलब्ध झाली नाही. त्याचबरोबर मला 16 पत्री या देखील उपलब्ध झालेल्या नाही, तरी पण मी एक साधी सोपी पूजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वात महत्त्वाच्या आहेत ते झाडांची पाने, 16 झाडांची किंवा 21 झाडांची किंवा 5 झाडांची पत्री, फळांच्या फुलांच्या झाडांची पाने लागतात. 5 प्रकारच्या झाडांची असतील तर तेही चालतील. झाडांची पत्री तुम्हाला हरतालिकेच्या पूजेच्या वेळेस तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुमच्या घरी जरी कुठे उपलब्ध असतील त्या ठिकाणचे पत्री तुम्हाला आणायची आहेत किंवा तुम्ही मार्केटमध्ये जाऊन देखील घेऊन येऊ शकता. त्याचप्रमाणे कोणकोणत्या झाडाची पत्री लागणार आहेत, तर 16 झाडांची लागणार आहेत. जर काय म्हणतात ना, प्रत्येकालाच वाळू मिळणे शक्य नाही, तर त्यांनी तांदूळ, पाणी, दूध, पंचामृत, नैवेद्यासाठी फळ, फूल, दूध, साखर, पेढा, खडीसाखर हे देखील चालतील. सखी पार्वतीसाठी हळद कुंकू आणि ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. हे व्रत कुमारिका मुली देखील चांगला पती मिळावा यासाठी करतात आणि सौभाग्यवती महिला हे व्रत पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी हे व्रत करतात. हे व्रत मुलींना कितव्या वर्षापासून करायचं, तर जसं जसं त्यांना कळतं त्यानुसार त्यांनी हे व्रत करायला सुरुवात करायला काहीच हरकत नाही.
तर आपल्याला हरतालिकेच्या दिवशी देवपूजा करून, तुळशीपूजन करून त्यानंतर हरतालिका व्रताला आपल्याला सुरुवात करायची आहे. पूजा मांडणीसाठी पाट, चौरंग व त्यावर वस्त्र अंथरायचं. पाटाभोवती रांगोळी काढावी किंवा तुम्ही फुलांनी देखील सजवू शकता. सुरुवात दीपपूजन पासून करायची आहे. त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आणि दिवा हा दोन प्रकारचा, एक तेलाचा व एक तुपाचा असावा. तर संकल्प कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. ज्या महिला सौभाग्यवती महिला आहेत त्यांनी संकल्प करत असताना मी माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, माझ्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी व कल्याणासाठी हे व्रत करत आहे असं नक्की आवर्जून म्हणायचं आहे. दीपपूजन झाल्यानंतर वाळूचं शिवलिंग तयार करा किंवा तांदळाचं शिवलिंग तुम्ही करू शकता. शिवलिंग बनवताना तो निमुळता भाग जो असतो त्याला जलाधारी म्हटलं जातं, ती उत्तरेकडे येते. अशा प्रकारे आपल्याला शिवलिंग तयार करायचं आहे. गणेश पूजनाने सुरुवात करायची आहे. तांदूळाने किंवा वाळूने तुम्ही सखी पार्वती देखील करू शकता किंवा जर तुमच्याकडं मूर्ती तुम्हाला उपलब्ध झाल्या सखी पार्वतीच्या तर तुम्ही मूर्ती देखील त्या ठिकाणी ठेवू शकता. त्याचप्रमाणे गणपती किंवा नंदी महाराज म्हणून या चार राशी तुम्हाला मांडायच्या आहेत. याचंच तुम्हाला सखी पार्वती, नंदी महाराज, गणपती यांचं पूजन करायचं आहे. देवघरातील दोन विड्याची पानं घ्यायची, त्यावर थोडं तांदूळ, हळद, कुंकू अर्पण करायचं आणि देवघरातील गणपतीची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. सुपारी जर तुम्हाला ठेवायची असेल तर सुपारी देखील ठेवू शकता. वाळूचं देखील तुम्ही अशाच प्रकारे जसं तुम्ही तांदूळाचं बनवणार आहात तसंच वाळूचं देखील बनवायचं आहे. गणपतीच्या मूर्तीचा पंचामृताने किंवा पाण्याने तुम्ही अभिषेक करावा. हळद, कुंकू, दुर्वा असेल तर दुर्वा, लाल फूल, गूळ, खोबऱ्याचं नैवेद्य, वस्त्रमाळ अर्पण करा. तेलाचा दिवा अग्निदेवता आहेत, त्यामुळे तेलाच्या दिव्यातून सर्व देवांना ओवाळायचं आहे. तुपाच्या दिव्याने देखील ओवाळायचं आहे. मनुष्याला तेलाच्या दिव्याने ओवाळलं जातं आणि देवांना तुपाच्या दिव्याने ओवाळलं जातं. वाळूची रास करायची, त्यांनी शिवलिंग तयार करून घ्यायचं. गणपती आणि वाळूचं जे शिवलिंग आहे त्याच्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. ते तुम्ही फुलाने देखील शिंपडू शकता किंवा याने देखील टाकू शकता, पळीने. पंचामृत शिंपडू शकता. धूप, दीप, दुर्वा, नैवेद्य दाखवायचा आहे. गणेशाचं पूजन झाल्यावर शिवलिंगाचं पूजन देखील आपल्याला करायचं आहे. याचप्रमाणे शिवलिंगाची पूजा करताना फुलाने सुरुवातीला पाणी शिंपडायचं, नंतर दूध, पंचामृत शिंपडायचं, स्वच्छ पाणी शिंपडायचं, त्यानंतर भस्म अर्पण करायचा, पांढरे वस्त्रमाळ, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. सखी पार्वतीचं पूजन करावं आणि जर तुमच्याकडे सखी पार्वतीची मूर्ती तुम्ही घेत असाल तर ती घेतली असेल तर त्या मूर्ती खाली थोडे थोडे तांदूळ ठेवायचे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर सखी पार्वती त्यावर मूर्ती ठेवायची आहे. पण माझ्याकडे मूर्ती नसल्यामुळे मी फक्त तांदूळाची रास ठेवली आणि त्यावर हळदी कुंकू आणि फुलं अर्पण केली. बाकी वाळूच्या शिवलिंगाची देखील हीच पद्धत आहे आणि तांदूळाचे शिवलिंग बनवण्याची देखील हीच पद्धत आहे.
आपल्याला 2 राशी एक मूर्तीला देखील पाणी, पंचामृत पाणी शिंपडायचं आणि त्यानंतर हळद कुंकू वस्त्रमाळ गजरा फूल अर्पण करायचं सखी पार्वतीला आणि नमस्कार करायचा आणि ओटी भरायची. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. 5 प्रकारची फळं असतील तर फळं, नसतील तर नैवेद्य म्हणून खडी साखर देखील तुम्ही ठेवू शकता. आरती म्हणायची आहे. प्रथम गणपती, नंतर हरतालिकेची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर कथा आवर्जून वाचायची आहे. हरतालिकेचं पूजन सकाळीच करायचं. ही पूजा दिवसभर सकारात्मक लहरी तयार करते, त्यामुळे वातावरण प्रसन्न होतं आणि वास्तुदोष दूर होतात. त्यामुळे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जी पानं उपलब्ध झालेली असतील ते पानं वाहत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. उमा महेश्वरो देवताभ्यो नमो नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला पानं अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही बेल देखील अर्पण करायचं आहे. तुम्ही बेल 108 अर्पण करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा, तुम्ही उपवास जर पकडणार असाल तर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाल्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे किंवा गणपतीची स्थापना केल्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उपवासासंदर्भात माहिती जी आहे ती माझ्या चॅनलवर मी आधी टाकलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर ती वाळू जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वाळू ती कुंडीत टाकायची आहे, झाडामध्ये टाकायची आहे. जर कोणी तांदूळाचं शिवलिंग बनवलेलं असेल त्यांनी ते तांदूळ पक्ष्यांना टाकायचं, फुलपत्री ही निर्माल्यात टाकायची आणि नैवेद्य असेल त्याचा पहिला घास आपण घ्यायचा आणि उपवास सोडायचा आहे. कांदा लसूण विरहित असलेला नैवेद्य दाखवावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, आपल्या चॅनलवर उपवास कधी सोडावा, उपवास का का करावा याबाबतचा व्हिडिओ आहे आणि हरतालिकेचं व्रत कोणी करावं, कसं करावं हे देखील याची देखील संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.